Maratha आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीसाठी छत्रपती शिवाजी महाराज चौकात गोलाकार मंच उभारण्यात आला आहे. चौकाच्या चारही दिशेला 20 LED screen आणि 200 स्पीकर लावण्यात येणार आहेत. मराठा क्रांती मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांसोबत पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी तयारीचा आढावा घेतला. कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने सूचना केल्या. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यावे, सगेसोयरे कायद्याची अंमलबजावणी व्हावी यासाठी जरांगे पाटलांनी शांतता रॅलीचे आयोजन केले आहे. ही रॅली बुधवारी दुपारी शहरात दाखल होणार आहे. मराठा क्रांती मोर्चाकडून या रॅलीचे नियोजन सुरू आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवरायांच्या पुतळ्याभोवती गोलाकार मंच उभारण्यात आला आहे. या मंचावर उभे राहून जरांगे पाटील समाज बांधवांना मार्गदर्शन करणार आहेत. जरांगे पाटलांचे आगमन होण्यापूर्वी शिवशाहीर अरविंद घोगरे हे पोवाडे सादर करणार आहेत. शांतता रॅलीसाठी ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणावर समाजबांधव एकत्रित जमतील. त्यांना आपत्कालीन सुविधा मिळाव्यात यासाठी शासकीय रुग्णालय, मनपाची मदत घेतल्याचे अमोल शिंदे यांनी सांगितले.
आता परदेशात MBBS शिका. आपली परदेशात जाऊन शिकण्याची इच्छा आता पूर्ण होणार सोलापुरातूनच. सामान्य कुटुंबाला परवडेल अशी स्टडी अब्रॉड कन्सल्टन्सी. आजच भेट द्या अलिफ ओव्हरसीज, हॉटेल ओरिएंटलाइट, बाळीवेस, Solapur.